स्टार प्रवाहवर 2019मध्ये रंग माझा वेगळा ही मालिका आपल्या भेटीला आली. सावळ्या रंगाच्या दीपाला तिच्या रंगामुळे कोणत्या गोष्टी सहन कराव्या लागल्या यावर या मालिकेचं कथानक आधारित होतं. दीपा ही भूमिका अभिनेत्री रेश्मा शिंदेने अगदी उत्तमरित्या साकारली. पण खऱ्या आयुष्यात रेश्मा सावळी नाहीये. या मालिकेतील भूमिकेसाठी तिला सावळ्या रंगाचा मेकअप केला जायचा. यामुळे प्रेक्षकांनी या मालिकेला सुरुवातीला ट्रोल सुद्धा केलं होतं की जर सावळ्या मुलीची गोष्ट दाखवायची आहे तर तसाच रंग असलेली मुलगी मालिकेत असायला पाहिजे होती. तर आता अनेक वर्षांनी सावळ्या मुलीऐवजी रेश्माला या मालिकेत मुख्य भूमिकेसाठी का घेतलं याबद्दल मालिकेचा लेखक अभिजित गुरु यांनी सेलिब्रिटी कट्टाच्या मुलाखतीत सांगितलंय. अभिजित म्हणाला, प्रेक्षकांची ही प्रतिक्रिया मी खूप वेळा ऐकली आहे. मी त्याचं उत्तर कसं देऊ? आता ती मालिका ऑन एअर नाहीये. रोज त्या मुलीला काळा मेकअप करायला लागायचा. त्या उन्हामध्ये तिला किती वेळा घाम यायचा. तो काळा मेकअप सतत बदलत राहायचा. हे जास्त कठीण काम आहे असं वाटत नाही का? असं कष्टाचं काम असेल तर कोणी ते का करेल? सोपं काम का नाही करणार? म्हणजे त्यांनी काम सोपं होण्यासाठी प्रयत्न केले नसतील का? प्रयत्न केले. मी पहिल्या दिवसापासून त्या मालिकेशी निगडीत आहे. त्यांनी सावळ्या मुलीसाठी जवळजवळ 100 मुलींची ऑडिशन घेतली होती. त्या 100मधून 4 ते 5 मुली सिलेक्ट झाल्या होत्या, कारण बाकीच्या मुलींना तसं करता येत नव्हतं. मी त्यांच्या ऑडिशनसुद्धा बघितल्या. काही उगाच आल्या होत्या तर काही खरंच चांगल्या अभिनेत्री होत्या. काहींना जमत नव्हतं, काही तिथे सूट करत नव्हत्या. अशा बऱ्याच जणी होत्या. असं नाही की त्यातून आम्हाला कोणी मिळाल्या नाहीत. त्यांनी सावळ्या रंगाच्या 4 ते 5 मुली निवडल्या होत्या. त्या पाचही मुली नाही म्हणाल्या. मग आता चॅनल काय करणार? मी त्या पोरींची नावं सांगू शकत नाहीये. मी तिथे होतो. पाचही मुलींनी काही ना काही कारण सांगून मालिका नाकारली. मला मालिका करायची नाहीये, मला सिनेमाच करायचा आहे, माझं नाटक आता सुरू आहे, मला अमुक हे पटत नाही, मला तमुक हे पटत नाही, अशी कारणं त्या मुलींनी दिली. एका मुलीनी तर पैशावरून मालिका नाकारली. काळा किंवा सावळ्या मुलींवर अन्याय करतोय असं काही झालंच नाही. बरं, चॅनलमधील लोक आले होते. सगळ्या मुलींच्या ऑडिशन्स मी पाहिल्या होत्या. त्या सिलेक्टसुद्धा झाल्या होत्या. पण त्या नाही म्हणाल्या, त्याला काय करणार? एवढं मोठं कॉर्पोरेट आहे. त्यांनी मालिकेची तारीख ठरवली होती. या तारखेला त्यांना मालिका बदलणं अनिवार्य होतं. मग त्या काळात जर पाचही मुली नाही म्हणत असतील तर काय करणार? त्यातल्या त्यात बरी कोण आहे जी सगळ्या गोष्टींमध्ये उत्तम आहे, अभिनय देखील चांगला करते आणि स्वतःला सावळं करून घ्यायला तयार आहे. तिला बाहेर फिरताना त्रास होत होता. तिला तिच्या खऱ्या रंगातले फोटो टाकण्यास परवानगी नव्हती. अशा परिस्थितीत तिने 4 वर्ष काढली. अभिजितने यावेळी रेश्माचं कौतुक सुद्धा केलं. तुम्हाला रेश्माचा अभिनय आवडतो का आणि तुम्ही रंग माझा वेगळा मालिकेला मिस करताय का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.